नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. त्रिशू, काय करतेस तू? काय खातेस?
मी लाडू खाते.
लाडू खाते?
हा.
कुठला?
हा, कुरमुरेचा.
कुरमुरेचा लाडू खातोय?
हा.
आणि ते तीळचा लाडू नाही खात?
नाही.
दुपारी काय जेवण केलं होतं त्रिशू?
मी दुपारी खिचडी.
हा? खिचडी खाल्ली होती. अच्छा, आज काय वाघो बावा नाही आला?
नाही.
नाही आला?
नाही.
आपलं साप पण नाही आला? उंदीर मामा कुठे येतो त्रिशू? उंदीर कुठे आला होता?
उंदीर?
हा.
उंदीर कुठं आला?
तिकडे आपल्या पाठच्या दारी येतो ना उंदीर?
नाही.
मग?
तो कुला असताना आपल्या तिथून येतो.
हा. तिथून येतो?
हा.
ओ बापरे, मग मारलं का त्याला?
नाही, मला चावून घेतलं चांगलं.
चावून घेतलं?
हा.
कुठे चावलं?
इथं हाताला.
हाताला चावला?
हा.
ओ बापरे, बघा उंदीरने चावलं रे बाबा त्रिशूला. मग तू मारलं का त्याला?
मी नाही का, मी स्वयंपाक करत होती.
हा.
मग माहितीच नाही.
हा.
कुठे गेला उंदीर?
ओ बापरे, तू स्वयंपाक करत होती?
हा.
मग काय केलं तू स्वयंपाकामध्ये? काय बनवलं तू?
मी?
हा.
डाळ भात.
काय डाळ भात बनवला?
हा.
ओ बापरे, तू गायत्री, हा त्रिशूने केला स्वयंपाक? ओ बापरे, डाळ भात बनवला होता त्रिशू तू?
हा.
ओ वा.
मी लाडू बनवली.
लाडू पण बनवलेत?
हा.
हा लाडू तू बनवला आहे?
हा.
ओ बापरे, तू तर भारी जेवण बनवते त्रिशू. मग मला नाही दिलं तू जेवणाला?
मी?
हा.
मी खाल्लं.
हा.
मी लाडू खाल्लं.
लाडू खाल्ला तू?
आईच्या घरी.
हा.
हा.
अच्छा, मग मला उद्या डाळ भात बनवून द्या तू टिफिनला.
हा.
हा?
हा.
मला डाळ भात बनवून देशील ना?
हा.
अच्छा, चालेल मग. मम्मी काय करते?
मम्मी?
हा?
स्वयंपाक बनवते.
काय आलं?
स्वयंपाक बनवते.
स्वयंपाक बनवते?
हा.
अच्छा, चालेल मग, बघतो हा मी मम्मी काय बनवते. हा, ठीक आहे, चालेल, चल. गायत्री, ते बघते, ते बोलते मी डाळ भात बनवलं म्हणे.
हा, मग तिनेच बनवलं.
हा? हा, ठीक आहे. तू आता काय बनवते गायत्री?
डाळ भात.
डाळ भात? बापरे, आज पण रोडगा आहेत. हा, डाळ भात, रोडगा आणि वांग्याची भाजी फिक्स असेल गायत्री.
हा.
आपण कधी खाल्ले होते गायत्री डाळ भात वांग्याची भाजी? कधी खाल्लं होतं?
शनिवारी.
गायत्री, शनिवारीच खाल्लं, एकच दिवस आडवा गेला. आणि तुला की आज परत रोडगा बनवते. हे बघा, ही रोडगा बनवते मित्रांनो. हे बघा, असे गोल गोल करून ठेवलेत. हे घेऊ का मी आता?
नाही, नाही घ्यायचं.
नाही?
नाही.
का?
तुटून जातात ते.
रोडगे तुटून जातात? ते पिठाचे असतात ना गायत्री.
नाही, तुझ्या हाताने तुटतात तो ते असं काय करतात तर.
हा का?
मग ते कसे बनवते तू आता? उकडत्या पाण्यामध्ये बनवते की ते जे वाफेवरती असतात ते बनवतेस?
वाफेवर असतात ना.
हां, म्हणजे त्या दिवशी बनवले तर तसेच बनवते.
हा.
मित्रांनो, आत्ता फक्त एकच दिवस झाला आहे आणि आता परत तिने तेच जेवण बनवलं. आता काहीतरी पाहुणे वगैरे आले तेव्हा बनवायचेत ना काहीतरी रोडगे वगैरे.
पाहुण्यांना चिकन मटन द्यायचं काय आहे, डाळ रोडगे देणार आहेत खायला.
आणि जर व्हेजिटेरियन पाहुणे आलेत मग?
व्हेजिटेरियन आले.
हा.
व्हेजिटेरियन आले, ट्रेनवर बसून घरी पाठवून द्यायचं.
<laughs> पण त्या मग उलट व्हेज खाणार आले त्यांना हे रोडगे बनवून द्यायचेत ना काहीतरी.
नाही नाही नाही.
नाही?
त्यांना त्यांना काय बनवायचं सांगू का?
हा. हा.
आपल्या गावाकडे बनवतात बघा, भजीची आमटी बनवतात, माहिती का तुम्हाला?
हा, भजीची आमटी. ही कुठली भाजी?
हे वांग्याची भाजी.
ही वांग्याची भाजी.
हा. आणि मस्त ना शिजलची भाजी मस्त तेल येईल.
गायत्री मला हा.
माझ्यासाठीच बनवली ती. तुम्ही वांग्याची भाजी नाही खाणार आहेत ना?
हा का? हा, नाही खाणार आहे.
तुम्हाला नाही बनवलंय मग ती.
हा का?
हा.
मला ॲसिडिटी होते म्हणून नाही बनवली.
हा.
हा, ठीक आहे, चालेल. मी काही नाही, मी फक्त रोडगा खाईल आणि मस्त डाळ खाऊन घेईल.
तो मस्त. हा. मस्त डाळ खाऊन घे ना.
आपला भात पण बनायला का?
हा, बनवलाय ना.
हा.
हा.
मग चांगलं आहे ना, मग त्या भात ना खायली सू आणि रोडगा थोडासा मोडीली सू.
हा. कोण आहे?
अरे म्हणजे ताटामध्ये रोडगा मस्त मोडून घेईल आणि मस्त त्याच्यामध्ये डाळ टाकून घेईल ना.
हा. अच्छा अच्छा. घी पण टाकून खातात माहिती का घी?
चालेल ना? ए घी, आपण तेवढे श्रीमंत नाहीत घी टाकून खायला.
अहो लई हो, पोट ना वाजता काही श्रीमंत नाही गरज राहत.
हा, तसं नसतं गायत्री.
काय करतात, 10-5 रुपयाचं काय भेटत असेल तर पाऊच भेटतो ना.
हा, 10 रुपयाचा घीचा पाऊस भेटतो ना, तो घेऊन येऊ.
तो घेऊन या. हा. तो घेऊन या.
हा, चालेल ना मग.
काय करता आता?
ठीक आहे, चालेल मित्रांनो, चला ती गायत्री रोडगा बनवते. ते आता रोडगा बघा 2-3 बनवले तिने, त्या दिवशी 4च बनवले होते, आज जरा जास्तच बनवते वाटतं ती.
आज सहा बनतील.
आज 6-7 बनतील वाटतं रोडगा. ठीक आहे, चल बाय बाय कर गायत्री.
चालेल, बाय बाय. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चला मित्रांनो,
बाय.
<laughs> चालेल मित्रांनो, चला बाय बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.